करार लग्नाचा rudyasparshi katha भाग चोवीस. आता तुला माझ्या तावडीतून कोणीही वाचवू शकणार नाही, तू कायमची माझी होणार आहेस, असं बोलतच त्याने त्या त्याचा चेहरा रेखाच्या मानेवर घुसळला आणि मोठा श्वास घेतला. तिच्या शरीराच्या मोहक सुगंधाने तो वेडावून गेला होता. आता त्याचा चेहरा रेखाच्या पूर्ण मानेवरून गळ्यावर फिरत होता. तोच त्याने त्याचे ओठ रेखाच्या मानेवर टेकवले. दुसरा हात त्याने रेखाच्या कमरेत घालून तिला आणखीनच जवळ ओढलं. तो रेखाच्या पूर्ण शरीराला जणू काही ओरबडण्याचा प्रयत्न करत होता. रेखाला त्याचा किळसवाणा स्पर्श नकोसा वाटत होता. रेखाच्या केसांची पकड आता सैल झाली होती, त्यामुळे रेखाने त्याला पूर्ण ताकद लावून धक्का दिला. बेसावध असलेला महेश रेखाने धक्का दिले दिल्यामुळे धडाम जाऊन जमिनीवर पडला. रेखा संधीचा फायदा घेऊन तिथून पळ पळणार तर महेशने तिचा पाय पकडला आणि रेखा ही जोरात तोंडावर पालथी पडली. त्याने तशीच रेखाला पायाला धरून जोरात मागे ओढलं. प्लीज महेश, सोड मला, मी तुझ्या पाया पडते. तुला हवं तर मी कायमची हे शहर सोडून जायला तयार आहे, पण मला सोड. रेखा रडत बोलली. तू शहर सोडून गेल्यावर मला काय मिळेल? तुझ्याकडून मला जे हवंय ते मी आता मिळवणारच आहे, कोणत्याही परिस्थितीत. महेश रेखाला मिठी मारत बोलला. त्याचं बोलणं ऐकून रेखाला त्याचा खूप राग आला होता. तिने त्याला दूर ढक ढकलून जोरात त्याच्या कानाखाली वाजवली. आता मात्र महेशने रागात तिला जोरात पकडलं आणि जमिनीवर पाडलं आणि महेश तिच्या अंगावर पडला. रेखा त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी धडपड करत होती आणि जोरात ओरडत होती. रेखाचा आवाज मागच्या साईडला उभा असलेल्या अर्णवला ऐकू गेला. तो आवाजाच्या दिशेने पाठीमागच्या तुटलेल्या दारातून आतमध्ये आला आणि समोरचं दृश्य बघून त्याच्या पाया तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने रागातच महेशला पकडून दूर ढकलून दिलं. महेश जाऊन भिंतीवर आदळला. रेखाने समोर बघितलं तर तिला अर्णव दिसला. तिने घाईतच उठून अर्णवला घट्ट मिठी मारली आणि जोरात रडू लागली. अर्णवला बघून महेश त्याला मारण्यासाठी धावून आला, पण अर्णवने त्याच्या पोटात जोरात लाथ मारली आणि तो खाली पडला. आता अर्णवने त्याला लाथा बुक्क्यांनी तुडवून काढलं. तू याच हाताने माझ्या रेखाला स्पर्श केलास ना, आता कोणत्याही मुलीला तू या हाताने स्पर्श करू शकणार नाही. अर्णवने महेशच्या दोन्ही हातांची बोटे मोडून काढली. आता मात्र महेशच्या नाकातोंडातून रक्त वाहू लागले होते आणि तो हात जोडून माफी मागत अर्णवच्या पायावर गिळगिळत होता. तेवढ्यात जय पोलिसांना घेऊन तिथे आला. पोलिसांनी महेशला ताब्यात घेतलं. अर्णवने रेखाकडे बघितलं आणि तिची अवस्था बघून त्याचं काळीज पिळवटून निघालं. आता मला थोडा जरी उशीर झाला असता तर या विचारानेच त्याचं हृदय पिळवटून निघालं होतं. रेखाचे भिजलेले आणि फाटलेले कपडे बघून त्याने त्याच्या अंगातला कोट काढला आणि तिच्या अंगात घातला.
रेखा हुदके देऊन रडत होती आणि अर्णव तिला मिठीत घेऊन तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तिला शांत करत होता. इकडे गाणे ऐकत बसलेल्या रियाला झोप लागली होती आणि तिच्या चारही बाजूंनी पोलीस उभे होते. अर्णव रेखाला घेऊन बाहेर आला आणि त्याने रियाच्या कानातले हेडफोन काढले. रिया घाई गडबडीत उठून बसली. समोर अर्णवला आणि पोलिसांना बघून तिची बोबडी वळली. महेशला पोलिसांनी पकडले होते. तिने इकडे तिकडे बघितलं आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली, पण एवढ्या पोलिसांच्या समोरून पळून जाणे तिला शक्य झाले नाही आणि पोलिसांनी तिला पकडलं. रियाने अर्णवकडे बघितलं. अरे अर्णव, मी काहीच केलं नाही. मला पोलीस का घेऊन जात आहेत? यात माझी काहीच चूक नाही. हे सगळं या महेशने केलं आहे. रिया काहीही बडबडत होती आणि सगळं काही महेशच्या माथी थोपत होती. तू काय केलं आणि काय नाही हे आता तुला पोलीसच सांगतील तुला. इन्स्पेक्टर साहेब, हिला माझ्यासमोरून ताबडतोब घेऊन जा. आता सड कायमची जेलमध्ये. चांगलं सांगितलेलं तुला कधीच समजत नाही. अर्णव रियाकडे रागाने बघत बोलला. अगं रेखा, तू तरी सांग ना अर्णवला, मी काहीच केलं नाही. रिया रेखाजवळ जाऊन तिचे खांदे पकडून तिला हलवत बोलत होती. तेवढ्यात रेखाला चक्कर आली आणि ती धडाम जमिनीवर पडली. आता जवळजवळ सकाळ झाली होती. अर्णव रेखाला घेऊन हॉस्पिटलमध्ये आला होता. डॉक्टर रेखाला चेक करत होते. अर्णवच्या जीवाची मात्र घालमेल सुरू होती. रेखाला काय झालं असेल, ती ठीक तर असेल ना, या विचारानेच त्याचं मन व्याकुळ झालं होतं. तेवढ्यात जय आणि डॉक्टर बाहेर आले. अर्णव घाईतच त्या दोघांकडे गेला. डॉक्टर, कशी आहे रेखा? काय झालं तिला? ती ठीक तर आहे ना? अर्णव काळजीत डॉक्टरांकडे बघून बोलत होता. She is fine. काळजी करण्यासारखं काहीच नाही. त्या लवकरच शुद्धीवर येतील. बाकी सगळं तुम्हाला डॉक्टर जय समजावून सांगतील. मला एक अर्जंट सर्जरीसाठी जायचं आहे, त्यामुळे मी येतो, असं बोलत डॉक्टर अर्णवच्या खांद्यावर हात ठेवून निघून गेले. अरे जय, बोल ना लवकर, काय झालं रेखाला? नुसताच काय उभा आहे का माझा अंत बघतोस? अर्णव जयकडे बघून एकामागून एक प्रश्नाचा भडीमार करत होता. अरे तू मला बोलू देशील तर मी काही सांगेल ना. तुझीच केव्हाची बडबड सुरू आहे. आता तू एकदम शांत हो आणि इथे बस. जय अर्णवला पाण्याचा ग्लास देत तेथील बाकड्यावर बसवत बोलला. अर्णवने थोडंसं पाणी पिलं आणि एक मोठा श्वास घेतला आणि डोळ्यांनीच जयला बोलण्यासाठी इशारा केला. रेखाच्या डोक्याला बराच मार लागल्यामुळे त्यातून खूप जास्त प्रमाणात रक्तस्राव झाला आहे आणि तिच्या शरीरावरही काळे निळे डाग पडले आहेत. कदाचित त्या लोकांनी तिला मारहाण केली असावी. त्यात तिचे कपडे ओले असल्यामुळे तिच्या अंगात थंडी आणि ताप भरला आहे. तिच्या अंगात खूप अशक्तपणा आला आहे. त्यामुळे जेव्हा तिला रिया जोरात हलवत होती तेव्हा तिला चक्कर आली आणि ती बेशुद्ध झाली. पण काळजी करण्यासारखं काहीच कारण नाही, ती लवकरच शुद्धीवर येईल. जय अर्णवला व्यवस्थित समजावून सांगत होता. जयचं बोलणं ऐकून अर्णवला थोडं बरं वाटलं, पण त्याला रियाचा आणि महेशचा खूप राग आला होता. त्या दोघांचा विचार येताच त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. मी आता त्या रियाला आणि महेशला अजिबात सोडणार नाही. त्यांनी खूप त्रास दिलाय माझ्या रेखाला. आता त्यांना जन्माची अद्दल घडवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. अर्णव जयकडे रागाने बघत बोलत होता. तेवढ्यात अर्णवचा फोन वाजला. स्क्रीनवर आईचं नाव बघून त्याने लगेच फोन उचलला. अरे अर्णव, कुठे आहेस? रात्रीची सकाळ झाली तरी अजून तुमच्या दोघांचा काहीच पत्ता नाही. सगळं ठीक तर आहे ना? मला सगळं काही खरं खरं सांग. आ आणि ती रिया कुठे आहे याची तुला काही कल्पना आहे का? अरे तीही कालपासून घरी आलीच नाही. आई काळजीच्या स्वरात बोलत होत्या. आई, रेखाला बरं वाटत नाही, ती बेशुद्ध पडली होती, त्यामुळे मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. पण तू अजिबात काळजी करू नको, ती आता ठीक आहे. अर्णव आवाज नॉर्मल ठेवून बोलत होता. अरे पण असं काय झालं? तुम्ही बाहेर गेले तेव्हा तर ती ठीक होती, तर मग अचानक असं काय झालं? आणि तू हे सगळं आम्हाला आता सांगतोय? काय बोलावं तुला? आई अर्णवला रागवत बोलत होत्या. आई, मी घरी आल्यावर तुला सगळं काही व्यवस्थित सांगतो, असं बोलत अर्णवने फोन ठेवला. तेवढ्यात एक नर्स रेखाच्या रूममधून बाहेर आली. सर, मॅडम शुद्धीवर आल्या आहेत, तुम्ही त्यांना भेटू शकता, असं बोलत नर्स निघून गेली. अर्णव, जा रेखाला भेटून घे, मी आहे माझ्या कॅबिनमध्ये, काही लागलं तर सांग मला. जय अर्णवकडे बघून बोलला आणि हसून निघून गेला. रेखा शुद्धीवर आल्यामुळे अर्णव आनंदाने वेडा झाला होता. त्याने हळूच रूमचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये आला. रेखा डोळे मिटून शांत पडली होती. अर्णव येऊन तिथे जवळच असलेल्या स्टूलवर बसला आणि हळूच रेखाच्या कपाळावर हात ठेवला. त्याच्या स्पर्शाने रेखाने हळूहळू डोळे किलबिले करून उघडले. तिने अर्णवकडे बघितलं तर अर्णवच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. रेखाने त्याच्याकडे बघताच तो गालात हसला. आता कसं वाटतंय तुला? खूप दुखतंय का? अर्णव रेखाच्या ओठांवर झालेल्या जखमेवर प्रेमाने फुंकर मारत बोलला. रेखाने त्याचा हात हातात घेतला आणि मान हलवून नाही म्हणून सांगितलं. तिच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. तुम्ही का रडताय? रेखा अर्णवकडे बघत म्हणाली. कुठे रडतोय? अगं मी रडत नाही, पण काही कळायला मार्गच नाही. माझ्या डोळ्यातून आपोआपच पाणी वाहत आहे. पण तू का रडत आहेस? आता तुझ्या केसालाही धक्का लावायची कुणाची हिंमत नाही. अर्णव डोळे पुसत बोलला. मला माहीत आहे तुम्ही माझ्यासोबत असताना मला काहीच होणार नाही, पण माझंही तसंच झालंय. मन काही वेगळंच बोलतंय आणि डोळे काही वेगळेच. मला रडायचं नाही, पण आपोआप डोळ्यातून पाणी येतंय. रेखा तिचे डोळे पुसत हसत बोलली. अर्णव मात्र रेखाकडे प्रेमाने बघत होता. रेखाही त्याच्या डोळ्यात आरपार बघत होती.
आता मात्र दोघेही एकमेकांच्या डोळ्यात तुडुंब बुडाले होते. दोघांनाही हा क्षण इथेच थांबावा असं वाटत होतं. रेखाने अर्णवचा हात घट्ट पकडला होता. डोळे मात्र एकमेकांना प्रेमाची कबुली देत होते, पण तोंडातून मात्र शब्द फुटत नव्हते. अर्णवने थोडंसं वाकून रेखाच्या कपाळावर अलगद ओठ टेकवले. त्याच्या या प्रेमळ स्पर्शाने रेखाच्या अंगातून एक गोड शिरशिरी वाहून गेली आणि डोळे आपोआप बंद झाले. अर्णवने दुसऱ्या हाताने तिच्या डोळ्यातून गालावर आलेले अश्रू पुसले. त्याच्या बोटांच्या थंडगार स्पर्शाने तिने पटकन डोळे उघडले. तिने डोळे उघडताच अर्णवने डोळ्यांनीच तिला काय म्हणून विचारलं. तिने नकारार्थी मान हलवून काही नाही म्हणून सांगितलं, पण दोघांनीही एकमेकांच्या हाताची पकड एकदम घट्ट केली होती. त्याचा दुसरा हात तिच्या कपाळावरून डोक्यावर फिरत होता. यातून तिला तिच्याबद्दल त्याच्या मनात असलेली काळजी स्पष्ट जाणवत होती. तिला त्याचा तो स्पर्श रोमारोमात भिनल्यासारखा वाटत होता. एवढ्या वेदनेत ही तिच्या चेहऱ्यावर गुलाबी छटा पसरली होती आणि त्यात भर म्हणजे त्याची ती मादक नजर. बस, याच गोष्टीमुळे तिच्या हृदयात हजारो हजार तारा छेडल्या गेल्या होत्या. रेखाच्या चेहऱ्यावरचे अनामिक भाव बघून अर्णवला काहीतरी वेगळेपणा जाणवला. Are you okay? अर्णवचा आवाज आला आणि ती भानावर आली. तिने तिच्या मनातील भावना झटकून टाकल्या आणि स्वतःला सावरलं. तिने त्याच्या हातातून पटकन हात मागे घेतला आणि त्या घाई गडबडीत तिच्या हाताला वेदना जाणवल्या आणि तिच्या तोंडातून आई ग शब्द बाहेर पडले. तिच्या तोंडातून ते शब्द ऐकून अर्णवच्या हृदयात असंख्य वे वार झाल्यासारखं वाटलं. त्याचं हृदय वेदनेने पिळवटून निघालं आणि त्याला स्वतःचाच राग येऊ लागला. मला माहीत असून सुद्धा रिया आणि महेश काहीतरी प्लॅनिंग करत आहेत, तरीही मी रेखाला त्यांच्यापासून वाचवू शकलो नाही. माझ्या एवढा दुर्भाग्य माणूस कुणीही असू शकत नाही. अर्णव मनातच स्वतःला कोसत होता. तेवढ्यात अर्णवचे आईबाबा हॉस्पिटलमध्ये आले आणि रेखाची झालेली अवस्था बघून आईने अश्रू काढायला सुरुवात केली. त्यांना आलेलं बघताच अर्णव उठला आणि बाजूला जाऊन उभा राहिला. त्या दोघांना बघून रेखालाही भरून आलं होतं. आई रेखाजवळ येऊन बसल्या आणि तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरव फिरवला. रेखाही रेखानेही त्यांच्याकडे बघून एक गोड स्माईल दिली. त्याही तिच्याकडे बघून हसल्या आणि तिची प्रेमाने विचारपूस करू लागल्या. तोपर्यंत अर्णव बाबाला घडलेला सगळा प्रकार सविस्तर सांगतो. ते सगळं ऐकून बाबांना आश्चर्याचा धक्का बसला होता. रिया असं काही करू शकते यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. तेवढ्यात तिथे इन्स्पेक्टर साहेब आले. त्यांना रेखाचं स्टेटमेंट घ्यायचं होतं. त्यांनी आतमध्ये जाऊन रेखाचं स्टेटमेंट घेतलं आणि अर्णवला पोलीस स्टेशनला येण्यासाठी सांगून ते तिथून निघून गेले.
या सगळ्या घटनेत रियाचा हात आहे हे ऐकून आईच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना त्यांच्या कानावर विश्वास बसत नव्हता. रिया असं काही वागू शकते हे त्यांचं मनही मानायला तयार नव्हतं. पण हे सगळं खरं आहे या विचारानेच त्यांना चक्कर आली. त्या खाली पडणार तोच अर्णवने त्यांना सावरलं. आईचं ब्लड प्रेशर वाढलं होतं. त्यांना थोडं बरं वाटल्यावर अर्णव पोलीस स्टेशनला आला. तो काही फॉर्मॅलिटी कंप्लीट करत होता. तेवढ्यात आईच्या हट्टामुळे बाबा त्यांना पोलीस स्टेशनला घेऊन आले. आई बाबा तुम्ही इकडे? बाबा आईला इकडे कशाला आणलं? आधीच तिची तब्येत ठीक नाही. अर्णव त्या दोघांना तिकडे आलेलं बघून बोलला. अरे मी आईला सांगून सांगून थकलो, पण तुझी आई ऐकते का कोणाचं? तिला नेहमी तिच्या मनाचंच करायचं असतं. बाबा आईकडे बघून थोडं चिडत बोलत होते. तुम्ही दोघं माझी चिंता करू नका, मी एकदम ठणठणीत आहे. कुठे आहे रिया? मला तिला भेटायचं आहे. आई आजूबाजूला नजर फिरवत बोलल्या. तेवढ्यात एक हवालदार रियाला आणि महेशला घेऊन बाहेर आला. तिला बघताच आई लगेच तिच्याकडे गेल्या. त्यांना बघताच रियाने त्यांना मिठी मारली. आत्या, बरं झालं तू आलीस. मी काहीही केलेलं नाही, तरीही मला या पोलिसांनी इथे पकडून ठेवलं आणि माझ्या बोलण्यावर कुणीही विश्वास ठेवत नाही. तू तर मला चांगलंच ओळखतेस ना, मी कधी काही असं करेल का? आणि तेही रेखाच्या बाबतीत शक्य तरी आहे का? अगं अर्णव ही माझ्यावर विश्वास ठेवत नाही, पण मला माहीत आहे तुला माझ्यावर विश्वास आहे आणि तू मला इथून सोडवायला आली आहेस ना? रिया रडण्याचे नाटक करत आईला तिच्या शब्दात गुंतवत बोलत होती. पण आईंना तिने केलेले स काळे कारनामे अगोदरच माहीत असल्यामुळे त्यांनी तिच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकला. अगं तुला काही लाज वाटते का? किती खोटं बोलणार आहेस तू? माझ्या प्रेमाचा गैरफायदा करून घेतेस. असं बोलत त्यांनी तिच्या जोरात कानामागे ठेवून दिली. त्यांच्या अशा वागण्याचा रियाला जबरदस्त झटका बसला. म्हणजे आपण केलेला ड्रामा फुकट गेला आणि माझ्या या खोट्या रडण्याचा आत्यावर काहीच परिणाम झाला नाही. आता आपण पूर्ण फसलो याची रियाला पूर्णपणे जाणीव झाली. मनात असा विचार करत तिने आईकडे बघितलं. काय कमी केलं मी तुला? अगदी माझ्या पोटच्या मुलीप्रमाणे जपलं. अर्णवपेक्षाही मी तुला जास्त जीव लावला. अर्णवने किती वेळा मला समजावण्याचा प्रयत्न केला, तुला दादा आणि वहिनीकडे गावाला पाठवून दे म्हणून, पण मी त्याचं एकही ऐकलं नाही आणि तुला माझ्याजवळ ठेवून घेतलं. तुझ्या सगळ्या चुका मी माफ केल्या. माझ्या दादाला आणि वहिनीला त्रास होऊ नये म्हणून मी तुला प्रेमाने समजवत राहिले. तुला तुझ्या चुका आपोआप समजतील असं मला नेहमी वाटत होतं, पण मी चुकीची होते. तुला तुला तुझ्या चुका समजत समजणं तर दूरच, पण तू तर गुन्हे करायला लागली आणि त्याचा तुला पश्चातापही नाही.